नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण काळ्या हूलग्याची आमटी बघणार आहोत. इथे मी काळे हुलगे सोलून त्याच्यामध्ये दोन टमाटे चिरून आणि कुकरमध्ये तीन शिट्ट्या लावून शिजवून घेतले. हे बघा, शिजवून घेतले. आता मी आमटीला फोडणी देते, तर आपण सुरुवात करू. इथे मी कढई गरम करून घेतले. दोन चमचे तेल टाकते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. कांदा टाकते. कांदा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. कढीपत्ता टाकते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर टाकते. हे दोन चमचे मी चटणी टाकते. कांदा लसूण मसाला आहे, कांदा खोबरा मसाला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका तुम्ही. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मी टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते. मसाला आपला भाजून झालाय. हे हुलगे शिजवून घेते ते मी ओतते याच्यामध्ये, टाकते याच्यामध्ये. पाणी तुम्हाला आमटी लागेल तेवढं तुम्ही पाणी ओता. चवीपुरतं मीठ टाकते. एक उकळी येऊ द्यायची. आमटीला उकळी आले. हुलगे आपण आधीच कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे जास्त शिजवायला नाही लागणार आहे. असंच पाच मिनटं उकळू द्यायचं. हे अशी हुलग्याची आमटी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते आणि लवकर होते, ही पटकन होते. हे बघा, वरून आपण थोडी कोथिंबीर टाकूया. झटपट अशी हुलग्याची आमटी आपली तयार होते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.